झाडाला पाणी देऊयात. जाता जाता पुण्याचं काम करू. ओके, दिलं. आता थोडं याला छोटुकल्याला, ह्या ह्या छोटुक छोटुकल्याला दिलं दिलं दिलं. थोडं ह्याला, थोडं ह्याला पण. ह्याला राग येईल, सगळ्यांना दिलं मला का दिलं नाही म्हणून. तिकडं आता कुठं लिंबोनीला, लिंबोनीच्या झाडामागे कोण आहे? लिंबोनीच्या झाडामागे सूर्यफूल लपला बाई. आलो. पपई खाल्ली आम्ही इथं, पपई, हायब्रीड पपई. आता सगळं काही हायब्रीड झालंय. बघा सुगरणीची घरटी बघा, आमच्या विहिरीमध्ये पाणीच पाणी, पाणीच पाणी विहिरीत आमच्या. बघा पाणीच पाणी, बघा किती पाणी आहे.
ओ दादा, ही पात वडा ना, तिला राडा काढायला.
आता हा आता कांदा आम्ही टाकला सगळा. बघा आता ही पात वाढायची आम्हाला, ही काम आहे बघा. आणि ही आता झाडाला पाणी घालतोय लिंबोनीला. लिंबोनीच्या झाडामागे कोण झोपलं, कोण नाही झोपलं, अजून मोठं नाही झालं लिंबोनीचं झाड. चला तर मग पात वडू आपण, पात साफसफाई आताच काम रा उद्याचं काम आता चालू आहे. हे तर आता चिंगळी टाकायची आहे उद्या मित्रांनो. आणि इथं मोठा कांदा टाकायचा आहे.
ओ
बघा वातावरण. दातूळ कुठे आहे? दातूळ
ह्याच्यात होता ना की फक्त ह्याच्या पशी पायपांपाशी.
आहे का पायपापाशी?
हो हो, पड्याल पड्याल तिथं ह्याच्या पड्याला.
हाय हाय. बघा आपल्याला दातूळ दिसतोय आता. दातूळ
बंद करा ती.
बायको चिडती माझ्यावर, पण मी काय बायकोचं ऐकत असतो होय? मी माझंच खरं करत असतो मित्रांनो. मला कोणाचाही सपोर्ट नाही तरी मी व्हिडिओ काढतो. बघा कशी कामं चालल्यात. चाल तर मग भेटू हे काम झाल्यानंतर. तोपर्यंत बाय बाय. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओला. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तेवढंच. Tata, bye bye.